नमस्कार, मी विलास भोंडवे, राहणार रावेत, सदर मौजे किवळे येथील मिळकत सर्वे नंबर 67 71 72 73चा 2 ब व 76 79मध्ये माझी आजी रेवबाई भोंडवे यांचे वडील नारायण तरस यांच्या मुलीच्या वारसांनी जमीन वाटपाकरिता हिश्शाकरिता मुंबई हायकोर्टमध्ये वाटपासाठी केस चालू असून अद्याप त्या जागेवरती 2002 सालापासून आज तागायत स्टे आहे. तिराईत व्यक्तीने हस्तक्षेप करू नये असा हायकोर्टाचा आदेश असताना SRA, Pimpri Chinchwad महानगरपालिका, बिल्डर केतुल सोनिग्रा व इतर साथीदार तिराईत असून सदर जागेत ट्रान्झिट कॅम्प संक्रमण शिबिर राबवून माननीय हायकोर्टाचा अवमान करत आहे. ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहण्यास येणाऱ्या लोकांवरती महापालिका प्रशासन संबंधित अधिकारी, SRA संबंधित अधिकारी, बिल्डर, विकसक या सर्वांवरती कोर्ट ऑफ कंटेम्प्टनुसार गुन्हे दाखल करणार आहे. त्यामुळे कोणी संक्रमण शिबिरात येऊ नये ही नम्र विनंती. आमचा निकाल लागेपर्यंत, आमचा हिस्सा वाटप मिळेपर्यंत, वाद मिटेपर्यंत सदर मिळकत सर्वे नंबर 67 71 72 73चा 2 ब व 76 79 यामध्ये कुणीही हस्तक्षेप करू नये तसेच येऊ नये. तेथील अतिक्रमण महानगरपालिका प्रशासनानं काढून टाकावी ही नम्र विनंती. अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल.